आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
श्री क्षेत्र गोंदवले येथे नारळी पौर्णिमाला भाविकांची मोठी गर्दी. श्री क्षेत्र गोंदवले, तालुका माण येथे घर पौर्णिमेला भाविकांची मोठी गर्दी असते. परिसरातील तसेच बाहेरून येणाऱ्या भक्तांची संख्या जास्त असते. सर्व भाविक आपल्या मनातील श्रद्धास्थान असलेल्या ठिकाणीच आपली भक्ती करत असतात. आज नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, त्यामुळे सलग 2 दिवस शासकीय सुट्टी असल्यामुळे नोकरदार वर्ग व भाविक हे गोंदवलेकडे येत असतात. त्यामुळे येथे नेहमीच जर पौर्णिमेला गर्दी होत असते. आज श्री क्षेत्र गोंदवले येथे श्री गोंदवलेकर महाराजांच्या मंदिरामध्ये भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण मंदिर परिसर हा भक्तमय झाला होता. ज्येष्ठ नागरिक हे मंदिर बसून जो तो आपला श्रीराम जयराम जय जयराम या नामजपात तल्लीन झालेला दिसत होता. श्री क्षेत्र गोंदवले हे केवळ गोंदवलेकर महाराज यांच्या संजीवन समाधीमुळेच परिचित आहे. ब्राह्मण वर्गाच्या हातात येथील व्यवस्थापन असल्यामुळे तेथे स्वच्छता, सर्व सोयी तसेच प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ महाप्रसाद असतो. येथे येणारे सर्वच भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेतात. श्री गोंदवलेकर महाराज हे अवतारी पुरुष होते. त्यांना सर्व भाविक भक्तगण दत्तगुरूंचा अवतार मानतात. त्यामुळे दत्त महाराजांच्यावर ज्यांची श्रद्धा आहे ते सर्व भाविक गोंदवले येथे दर्शनासाठी येतात. तसेच आज शनिवार असल्यामुळे भगवान शनिदेवाला ही भाविक मोठ्या संख्येने येत असतात. ज्यांना शनीचा त्रास आहे त्यांना शनीचे अथवा मारुतीचे दर्शन घ्यायला लागते. गोंदवले येथे धाकटे श्रीराम मंदिर आहे, त्याच्याच समोरच शनी मंदिर आहे. बाजूला एकमुखी दत्त नरसिंह मंदिर, दुर्गादेवी मंदिर आहे. धाकट्या श्रीराम मंदिरामध्ये पाठीमागील बाजूस भगवान शिव यांची पिंड आहे. जवळजवळ सर्वच देव एकत्र असल्यामुळे भाविकांची येथे गर्दी होत असते.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.